नमस्कार मित्रांनो, सध्या छगन भुजबळ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगलेच गाजताय. निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे यांच्यासोबत घेतलेला पंगा आणि निवडणुकीनंतर मंत्रिपद मिळालं नाही म्हणून अजित पवारांसोबत घातलेला दंगा, त्यामुळे छगन भुजबळ हे नाव सध्या तरी मीडियामध्ये चर्चेतलं नाव ठरतंय. छगन भुजबळ नाराज आहेत, छगन भुजबळांनी अधिवेशन पूर्ण केलं नाही आणि छगन भुजबळ नाशिकला कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करायला गेले आणि तिथून कसला दादा न कसला वादा असं म्हणत थेट अजित पवारांना त्यांनी आव्हान उभं केलंय. खरं तर देवेंद्र फडणवीस मला मंत्रिपद द्या, एकनाथ शिंदे माझ्या मंत्रिपदासाठी, प्रफुल्ल पटेल माझ्या मंत्रिपदासाठी आग्रह धरत असताना अजित पवारांनी आपला पत्ता कट केला. अजित पवार कधीही आम्हाला विचारात घेत नाही, ठाकरे पवार काँग्रेस विचारात घेत होती असा घणाघात देखील भुजबळांनी केला. आणि नेमकं इथूनच चर्चा सुरू झाली, आता भुजबळ भाजपमध्ये जाणार का? खरं तर पुरोगामी नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, एक लढवय्या नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, संघर्षातून येणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, असे छगन भुजबळ भाजपच्या मनुवादी साच्यामध्ये बसतील का, हा मुळात मोठा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. तर मित्रांनो, छगन भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरेंचं बोट पकडून राजकारणामध्ये चंचू प्रवेश केला. नगरसेवक, महापौर आणि आमदार पदापर्यंत त्यांनी शिवसेनेमध्ये मजल मारली. नंतरच्या काळामध्ये मंडल आयोगामुळे जो भेद निर्माण झाला, मनभेद निर्माण झाला ठाकरे आणि भुजबळांमध्ये, त्यातून भुजबळांनी शिवसेना फोडली आणि तब्बल 18 आमदार घेऊन ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. नंतरच्या काळामध्ये शिवसेना विरुद्ध भुजबळ हा संघर्ष महाराष्ट्राने बघितला. त्यानंतर त्याच काँग्रेसला फोडून नंतर शरद पवारांसोबत भुजबळ आले आणि आता शरद पवारांची साथ सोडून हेच भुजबळ अजित पवारांसोबत गेले. राजदीप सरदेसाई यांच्यासोबत बोलताना, अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी सांगितलं, ईडीच्या भीतीनेच मी खरं तर सत्तेमध्ये सहभागी झालो, परंतु अजित पवार आणि भुजबळ यांचं सख्य कधीही नव्हतं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि असं असताना सुद्धा भुजबळांनी अजितदादांची साथ दिली. त्याचं कारण होतं भ्रष्टाचाराचे होणारे आरोप, ईडीच्या येणाऱ्या नोटीस, जेलमध्ये जाण्याची असणारी भीती आणि सत्ता ही भाजपचीच असणार ही वस्तुस्थिती. आणि आता सत्ता आल्यानंतर भुजबळ मंत्री होणार याबद्दल महाराष्ट्रातील कुठल्याही पोराला शंका नसावी. शेमडा पोरग सुद्धा सांगाल की छगन भुजबळ मंत्री होणार. आणि अशात भुजबळांना मंत्रिपदावरून डच्चू देण्यात अजित पवारांनी पुढाकार घेतला आणि भुजबळ नाराज झाले. भुजबळांना मंत्रिपद नाही, त्यामुळे ते आता ही माझी सन्मानाची लढाई आहे वगैरे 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 म्हणतात.
मंत्रिपदच जर महत्त्वाचं नव्हतं आणि अजितदादाच जर खटकत होते तर सन्मान आधी का जागा झाला नाही हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलाय. परंतु या सगळ्यात महत्त्वाची चर्चा सुरू झाली ती म्हणजे भुजबळ भाजपमध्ये जाणार. आता भुजबळांचा स्वभाव नीट समजून घ्या. मुळात भुजबळ हे भ्रष्टाचारी आहेत, मुळात भुजबळ हे आक्रमक आहेत, मुळात भुजबळ हे दादागिरी करणारे आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु या व्यतिरिक्त भुजबळांनी महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ओबीसी कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं आणि त्यातून ते वारंवार पुरोगामी विचार मांडताना आपण बघत आहोत. भुजबळांच्या बाकीच्या गोष्टी जर सोडल्या तर वैचारिक पद्धतीने ते खरं तर मूळ पुरोगामी आहेत असं लक्षात येतं. खरं तर वैचारिक पद्धतीने भुजबळ कितपत योग्य आहेत, कारण कधी ठाकरे, कधी काँग्रेस, कधी पवार, कधी अजित पवार आणि आता भाजप, त्यामुळे त्यांच्या वैचारिक गोष्टींना किती महत्त्व द्यायला पाहिजे हा वेगळा विषय. परंतु जाहीर सभेमध्ये सरस्वतीचा फोटो कशाला हवा असा प्रश्न उपस्थित करणारे भुजबळ भाजपला चालतील का आणि मनुवादी भाजप भुजबळांना चालेल का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जे भुजबळ वारंवार ब्राह्मण्यवादावरती टीका करत असतात, जे भुजबळ वारंवार उच्चवर्णीयांवरती टीका करत असतात, जे भुजबळ वारंवार दलित समाज, ओबीसी समाज यांच्या हक्कांच्या गोष्टी करत असतात, ते भुजबळ मनुवादी भाजपच्या साच्यामध्ये फिट बसणार का? कारण जर भुजबळ तिथे गेले तर त्यांच्या वैचारिक गोष्टींना तडा जाऊ शकतो आणि जर भुजबळांना भाजपने घेतलं तर अर्थात भाजप भुजबळांना आहे तसं तर घेणार नाही. भुजबळांना आपले विचार बदलावे लागतील, भुजबळांना आपला आचार बदलावा लागेल आणि भुजबळांना मुळात मनुविरोध, मनुविचार विरोध हा सोडावा लागेल. याला भुजबळ तयार होतील का? अर्थात हे राजकीय लोक आहेत, सांगताना नंतर सांगत असतात माझे विचार हेच आहे, फक्त मी इकडे गेलो आहे म्हणून मी विचार बदललेले नाही वगैरे वगैरे वगैरे. अमोल मिटकरींच्या सगळे गमतीदार वाक्य आपण ऐकलेले असतीलच. म्हणजे ज्यांच्यावरती तुटून पडायचं त्यांच्याच मांडीवरती जाऊन बसायचं हा प्रकार भुजबळांना या वयात शोभेल का, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि अर्थात येणाऱ्या काळामध्ये जर भुजबळ भाजपमध्ये गेले तर त्या साच्यामध्ये फिट होतील का याच्यावरती महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. परंतु गोष्ट छोटी डोंगरा एवढीला तरी भुजबळ या साच्यामध्ये फिट बसणार नाही असंच वाटतंय. कारण भुजबळ हे पुरोगामी विचारांमध्ये आहे, पुरोगामीच्या पठडीमध्ये बनलेले आहे आणि जास्त काळ पुरोगामी विचारवंतांमध्ये घातलेले भुजबळ आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ते काय निर्णय घेत आहेत ते आपण बघूच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.